सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराजांचे चोंडी खुर्द येथे प्रबोधनात्मक भव्य कीर्तन, नागरिकांची प्रचंड गर्दी. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील चोंडी खुर्द या ठिकाणी आज महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खंजिरी वादक व सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराजांच्या भव्य प्रबोधनात्मक कीर्तनाचं आयोजन करण्यात आले. यावेळी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर तसेच सरपंच संतोष काळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांच्या कीर्तनाला सुरुवात झाली असून कीर्तन ऐकण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
ताब्यात आहे. राष्ट्रपती आले इथं तर कोणाला विचारते? संतोष भाऊले की त्यांच्या बायको? बोला. मग संतोष भाऊन बाईले बोलावलं काय पूजा करताना? हलकट समजताना बाईले प्रेम होतं. पण आपण सत्यपाल आहोत म्हणून खरं बोलतो, ते तुम्हाला पटून घ्यावं लागेल. खोटं आहे का बाय हो? मग स- सरपंच साहेबाची बायको ला- लागत नव्हती का इथं? सरपंच आहे ना, तिले अंधारात ठेवता आणि आपण उशिरात. ते जर तिच्या बापाच्या घरी गेली तर काय करता? मै मै के चली जाऊंगी. म्हणून महिलांना.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.